नमस्कार सर्वांना. तर ह्या अशा प्रकारच्या मिरच्या आणल्या तुम्ही बघू शकता. आता ह्या मिरच्या मी नीट करून घेणार आहे. असे ह्याची देठं काढून घेणार, ह्याच्यात पाटीमध्ये ठेवणार आहे. आणि ह्या अर्धा किलो मिरच्या आता तर असं आहे, ह्याच्यामध्ये देठ टाकणार आहे आणि ह्या पाटीमध्ये मिरच्या ठेवणार आहे. आणि ह्या डंकावरती कुटून आणणार आहे मी. लाल चटणी तयार करायची. तर तुम्हाला मी कुटून आणल्यानंतर पण दाखवेन हे. आणि जरी कोणाला पाहिजे असेल कुठून डंक्यावरची तरीसुद्धा तुम्हाला मिळेल म्हणजे. आणि लसणाची सुद्धा डंक्यावरचीच कुटलेली मिळेल. त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये फक्त घरी थोडीशी करून दाखवली होती. म्हणजे जरी घरी तुम्हाला करायची असेल स्वतः, पण घरी करायची म्हणलं की तुम्हाला मिक्सरवरती करावी लागते. मग ती डंक्यावरती कुटलेली असली ना जास्त चविष्ट लागते. किंवा तुम्ही अशी चटणी कुटून आणलेली डंक्यावरती खलबत्त्यातसुद्धा तुम्ही तसं मिसळू शकता. म्हणजे मी त्या दिवशी मिसळलं होतं ना मिक्सरमध्ये, तसं खलबत्त्यातसुद्धा चटणी टाकून लसूण टाकून मीठ टाकून कुटू शकता. तशीसुद्धा छान होते. म्हणजे मी तुम्हाला दाखवल परत, जरी घर खलबत्त्यातसुद्धा कुटलेली घर घरच्या घरी थोडीशी, पण ती जास्त चवदार लागते. आणि आता हे नीट करून घेणार आणि थोड्या वेळ एक तास दीड तास उन्हात वाळवायचे मस्तपैकी आणि नंतर कुटून आणायचे. पण डंक्यावर कुटून आणले की चव लागते, वेळ जातो. म्हणजे एक दिवस नीट करायचं, उन्हात ठेवायच्या, परत डंक्यावर द्यायच्या, परत लाईट असेल तेव्हा कुटून देतात. तर ही मिरची बघू शकता तुम्ही, कलर ह्याचा कसा आहे. तुम्हाला कुटल्यानंतर पण मी दाखवेल. तर ही डंक्यावरून कुटून आणलेली चटणी, तर तुम्ही हे बघा बघू शकता, हिचा कलर बघू शकता कशी. त्या दिवशी मी तुम्हाला ते मिरच्या नीट केलेल्या मी म्हणजे मागच्या व्हिडिओत आता दाखवलेले. तर आणल्यानंतर हे बघा अशी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं तिखट हे म्हणजे चटणी. आणि ह्याच्यापासूनच तुम्हाला जरी लसणाची चटणी करायची असेल तरी तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये लसूण मिसळायचा, जिरी, धने पावडर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकायचं, मीठ टाकायचं आणि चटणी ही तुमची तयार झाली. जर अशी तुम्हाला पाहिजे असेल कोणाला चटणी तरीसुद्धा मिळेल, मी तुम्हाला करून देईल, डंक्यावरून कुटून आणेल. परत मिरच्याही व्यवस्थित नीट करून एकदम घरगुती छान आणि स्वच्छ प्रकारे तुम्हाला मिळेल पदार्थ तुमच्यापर्यंत घरपोच, एकदम तुम्ही घरी जसं करता तसं मिळेल तुम्हाला. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ तो सांगा. आणि जरी तुम्हाला घरी बनवायची असेल, वेळ असेल, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकताय. म्हणजे तुम्हाला वर्षभर हे पदार्थ आपल्या खाण्यामध्ये उपयोगी असतात, त्यामुळे हे पदार्थ लागतात. तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ तो सांगा. नंतर अशाच नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.